बांधकाम कामगार महिलांना भांड्यांच्या संचाचे वाटप न केल्याने तहसीलदार कार्यालयावर ठिय्या आंदोलन. जळगाव जिल्ह्यातील यावल व रावेर तालुक्यातील बांधकाम कामगारांना ऑनलाईन दिलेल्या तारखेनुसार भांड्यांच्या संचाचे वाटप न केल्याने यावल येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, तर रावेर येथे काही महिलांनी तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. भांड्यांचा संच जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही येथून जाणार नाही, असा पवित्रा काही महिलांनी घेतला. यावेळी रावेर येथील कर्तव्यदक्ष नायब तहसीलदार संजय तायडे, रावेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिन पाटील यांनी महिलांची समजूत काढून बांधकाम कामगार कार्यालयातील कर्मचाऱ्यांना बोलावून महिलांची कागदपत्रे जमा करून महिलांना सांगितले की 10-15 गावे मिळून एक कॅम्प लावला जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला भांड्यांच्या संचांचे वाटप करण्यात येईल, असे आश्वासन दिल्याने नायब तहसीलदार संजय तायडे यांनी महिलांना समजावून सांगितल्यानंतर महिलांचे समाधान झाल्याने ठिय्या आंदोलन सोडण्यात आले. S9TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.